स्वसंरक्षणासंदर्भात आपण वेगवेगळे धडे शिकत असताना जसं आक्रमण करणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण पंच आणि किक शिकतोय, तसंच बचाव करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि बचाव करण्यासाठी आपण शिकणार आहोत ब्लॉक. काय ब्लॉक? ब्लॉक शिकण्यासाठी सुरुवातीला आपल्याला त्याच्या पोझिशनमध्ये उभं राहायचंय. आता आपण सुरुवातीला मिडल म्हणजे मधल्या लेवलला जो ब्लॉक करा केला जातो तो शिकूयात. मिडल ब्लॉक, हा जो स्टमक लेवलला असतो, स्टमक म्हणजे पोट, पोटाच्या लेवलला असतो तो ब्लॉक आपण पाहूयात. त्यासाठी आपल्याला त्याच्या पोझिशनमध्ये उभं राहायचं सुरुवातीला. ही ब्लॉकची पोझिशन आहे. मी पोझिशन कशी सांगतोय ती लक्षात घ्या. डावा हात समोर, उजवा हात पाठीमागं. हा हात कोपरा ना जवळ चिकटलेला ना लांब जास्त, व्यवस्थित धरायचं, हात पाठीमागं. ओके. आता ब्लॉक करायचा आपल्याला. हा जो ब्लॉक आहे तो आपलं पोट आणि छाती याला कव्हर करतो, त्याला तो सांभाळतो. मिडल लेवलचा ब्लॉक घ्या, स्टमक लेवलचा. ओके. हा हात पाठीमागे पहा. आता मी काय करतोय बघा, हा जो माझा उजवा हात आहे यांनी ब्लॉक करायचा आहे मला. हात इकडं आणणार मी, या कोपरापाशी नेणार आणि हा हात याला क्रॉस जाणार आणि हा हात असा फिरून इकडं आणि त्याच वेळेस हा हात पाठीमागं. हे लक्षात घ्या. पहा, परत करून दाखवतो. आता मी डाव्या हाताने ब्लॉक करून दाखवतो बघा. हे बघा, हा हात फिरतोय आणि जो हात आपण ज्या हाताने ब्लॉक करतोय तो खालून गेलाय आणि जो वरचा हात होता आधी तो वरून आलाय बघा आतून. आता हा उजवा हात आहे तो आता यांनी ब्लॉक करणार आहे मी, तो आता खालून जाणार आणि वरचा हात आतून येणार. हे बघा, येतं लक्षात? आता याच वेळेस काय करायचंय बघा, आपण जसं पंच मारताना आवाज काढतो अस, बरोबर, तसं ब्लॉक करताना आपल्याला ब्रीदिंग म्हणजे हवा, श्वास सोडायचा आहे. पोटाच्या लेवल बेंबीपासून आवाज निघतोय तो बघा. आता ज्या हाताने ब्लॉक करतोय तो हात खालून जातोय आणि ज्या हाताने ब्लॉक करतोय तो हात खालून गेला किंवा दुसरा हात आतून येतोय, बरोबर. येतोय लक्षात? ओके, करता ना तुम्ही आता? चला करूयात. धरा डावा हात समोर, उजवा हात पाठीमागं. ओके, जास्त जवळ पण नाही, जास्त लांब पण नाही. हा ओके. आता उजवा हात पाठीमागे ना, त्यांनी ब्लॉक करायचा आणि ह्या पहा, या पद्धतीने आपला हात फिरणार आहे असा आणि हात पाठीमागे जाणार आहे. ओके, डावा हात समोर आहे आपला. Okay, one two three four five six seven eight nine ten.
लक्षात घ्या, हा कोणता ब्लॉक आहे? मिडल स्टमक लेवलचा ब्लॉक आहे. याच पद्धतीने आपण अप्पर ब्लॉक पण शिकणार आहोत, म्हणजे चेहरा आणि डोकं याचं संरक्षण करणारा अप्पर ब्लॉक. हा अप्पर ब्लॉक करताना आपल्याला काय करायचंय पहा, आपला हा जो हात आहे तो डावा, आपण कोणतीही कृती डाव्या हाताने सुरू करतोय, आपला हात समोर येणार आहे असा, हे लक्षात घ्या, डावा हात. आणि ह्या पंची दिशा आकाशाच्या दिशेने राहणार आहे पहा, ज्या दिशेने आकाश वरच्या बाजूला. ओके, ही बाजू समोर येईल, मनगटात वाकायचं नाही, फक्त वरच्या दिशेने फिरवायचं हात. ओके, आणि उजवा हात पाठीमागं. ब्लॉक करताना काय करतोय पहा आम्ही, ज्या हाताने ब्लॉक करायचा तो हात बाहेरून जातो आणि दुसरा हात आतून येतोय. लक्षात आहे? आता बघा, पंची दिशा वर, ज्या हाताने ब्लॉक करतोय तो हात बाहेरून आणि दुसरा हात आतून. ओके, हे लक्षात. चला आता आपण अप्पर ब्लॉक करणार आहोत. सुरुवातीला काय करायचंय, डावा हात वर घ्यायचा, डावा हात वर घ्या, घ्या सगळ्यांनी डावा हात वर, नकलची दिशा आकाशाच्या दिशेने, पंच पकडताना बरोबर हा, आणि उजवा हात पाठीमागं. या ब्लॉकमुळे काय होतंय, आपलं डोकं आणि आपला चेहरा याचं संरक्षण होणार आहे. पहा, जर कोणी असं वरून आपल्याला काठीनं मारायला लागला किंवा हाताने मारायला लागला तर आपण याने संरक्षण करणार आहेत. या पद्धतीने डावा हात वर आहे, उजवा हात पाठीमागे आहे. ओके, ज्यावेळेस आपण ब्लॉक करणार आहेत त्यावेळेस जो खाला हे जो खाली हात आहे त्या हाताने आपण ब्लॉक करतोय, बरोबर. आता आपण डावा हात वर धरलाय, आपण ब्लॉक करणार आहे उजव्या हाताने. वन म्हणलं का हा जो उजवा हात आहे तो बाहेरून जाणार आणि वरचा हात आतून येणार, चेहऱ्यासमोर क्रॉस तयार होतोय बघा या पद्धतीने क्रॉस, आणि मग तो ब्लॉक असा जातोय वर. येते लक्षात? ज्या हातानं ब्लॉक करतोय तो हात बाहेरून आणि जो हात वर आहे तो हात आतून ज्या त्या जागेवर जाणार आहे. Okay, one two three four, breathing, five six seven eight nine ten. ब्लॉकची block करताना पंची दिशा आकाशाच्या दिशेने पाहिजे, हे लक्षात ठेवा. हा कोणता ब्लॉक होता? Upper block. आता आपण लोअर म्हणजे खाली सेंटर लेवल असतो ब्लॉक, तो लोअर ब्लॉक पण पाहूयात. हा लोअर ब्लॉक करताना आपला डावा हात समोर आहे आणि उजवा हात पाठीमागे आहे. पंची दिशा फक्त समोर आहे बघा, लक्षात घ्या. पंची दिशा कशी आहे? समोर. हा, असं खाली तिरका धरायचा नाही, पंच समोर धरायचा आहे. ओके, आणि आता उजव्या हाताने ब्लॉक करणार आहे त्यावेळेस हा उजवा हात हे खांद्यापर्यंत न्यायचा आहे पार, आणि ह्या पद्धतीने क्रॉस फिरून खाली न्यायचा आहे, त्यावेळेस हा हात इकडे खाली आणि इकडे येणार आहे मागं. येते लक्षात? आता बघा प्रत्यक्ष कृती करून दाखवतो बघा आम्ही. खांदे सरळ, तिन्ही ब्लॉकच्या वेळेस लक्षात ठेवा, खांदे सरळच पाहिजेत. पोझिशन आपली अशी पहा, one two three four. हे हात क्रॉस होऊन इकडे जाते पहा, हा हात क्रॉस होऊन इकडे जाणार आहे, इथं क्रॉस होणार आहेत समोर ते. येते लक्षात? डावा हात समोर घ्या सगळ्यांनी. हा, आता आपल्याला उजव्या हात पाठीमागे ना, त्या उजव्या हाताने ब्लॉक करायचा आहे. तो हात डाव्या हाताच्या खांद्यापर्यंत जाणार आहे आणि असा फिरून पुढे येणार आहे. लक्षात आहे? आणि परत डाव्या हाताने ब्लॉक करताना त्यावेळेस उजव्या हाताच्या खांद्यापासून असं फिरून येणार आहे. Okay, one two three four five six. Block करताना महत्वाची काळजी काय घ्यायची की आपले दोन्ही हात एकमेकाला क्रॉस जाणार आहेत तरच आपलं संरक्षण होणार आहे. आणि हा सेंटर ब्लॉक आपल्या सेंटरचं संरक्षण करणार आहे, लक्षात ठेवा. लोअर किक ज्यावेळेस समोर मारणार त्यावेळेस आपण या ब्लॉकने त्याला अडवणार आहे. येते लक्षात? हा, आपण जसं अटॅक करणं, हल्ला करण्यासाठी आपण पंच आणि किक वापरणार आहे, तसंच हे ब्लॉक महत्वाचे आहेत. त्यामुळं ब्लॉक आणि किक आणि पंच हे सगळं कॉम्बिनेशन आपल्याला यायला पाहिजे. फक्त अटॅक पण नाही, फक्त संरक्षण पण नाही, दोन्ही पण. येते लक्षात?